नमस्कार, मी शुभांगी आणि शुभांगीज रेसिपी कट्टामध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण एकदम युनिक, याआधी कधीही पाहिली नसेल अशी नाश्ता रेसिपी पाहणार आहोत, तीही गव्हाच्या पिठापासून. तर एकदम क्रिस्पी अशी ही रेसिपी तयार होते आणि दिसायला तर एकदम युनिक अशी आहे. ज्यांना कोणाला तुम्ही ही खाऊ घालाल ते तुमची तारीफ केल्याशिवाय राहणार नाहीत. तर चला तर करूया वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात. तर या ठिकाणी सर्वप्रथम एका बाउलमध्ये मी अर्धी वाटी एवढा मैदा घेतलेला आहे आणि एक वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चाळून. यामध्ये 2 चमचे एवढं मी बेसन घातलेलं आहे. तुम्ही फक्त गव्हाचं पीठ किंवा मैदा देखील घेऊ शकता. आता यामध्ये मी पाव चमचा एवढा ओवा या ठिकाणी हाताने क्रश करून घातलेला आहे, त्यामुळे खूप छान स्वाद येतो नाश्त्याला. यामध्ये आता चवीनुसार नमक आणि 2 चमचे एवढं तूप घालून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही बटर किंवा तेल देखील वापरू शकता. आता हे तूप व्यवस्थित असं या पिठाला चोळून घ्यायचं आहे, त्यामुळे एकदम खस्ता असा हा नाश्ता तयार होतो. या ठिकाणी व्यवस्थित असं तूप मी पिठामध्ये चोळून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर असा एक गोळा मळून घेते. जसं आपण चपातीसाठी कणिक मळतो त्याच पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचं आहे. या ठिकाणी कणिक व्यवस्थित अशी मी मळून घेतलेली आहे. यावरती थोडंसं तेल लावून घेते आणि पुन्हा 1 मिनिट हे मळून घेते. तर या ठिकाणी आपली कणिक मळून झालेली आहे. यावरती झाकण झाकून आपण ठेवून देऊयात. कणिक भिजत आहे तोपर्यंत आपण या नाश्त्यासाठी लागणारे जे स्टफिंग आहे ते तयार करून घेऊयात. त्यासाठी एका प्लेटमध्ये मी एक उकडलेला बटाटा साल काढून मॅश करून घेतलेला आहे. अर्धी वाटी एवढे खिसलेलं गाजर, चवीनुसार नमक, त्याचबरोबर पाव चमचा एवढी काळी मिरी पावडर, पाव चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा धने पावडर, अर्धा चमचा सोंफ, त्याचबरोबर अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतलेला आहे आणि हे व्यवस्थित असा मिक्स करून घेते. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार व्हेजिटेबल्स घालू शकता किंवा मसाले देखील यामध्ये घालू शकता. आता हे व्यवस्थित असं मी मिक्स करून घेते. या ठिकाणी आपलं स्टफिंग हे तयार आहे. आता या स्टफिंगचे आपल्याला छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी बघू शकता अशा पद्धतीने या साईजचे मी बॉल्स या ठिकाणी बनवून घेत आहे. तर या ठिकाणी सर्व बॉल्स मी या मिश्रणाचे बनवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता एकूण 12 बॉल्स या ठिकाणी तयार झालेले आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी एवढं 2 मिनटं बॉईल करून घेतलेले हिरवे वाटाणे घेतलेले आहेत. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि एक हिरवी मिरची घालून घेतलेली आहे. मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यावरती झाकण झाकून मिक्सरवरून हे दरदरीत असं बारीक करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर हे मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. या ठिकाणी मी प्लेटमध्ये हे स्टफिंग काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार नमक आणि पाव चमचा एवढं या ठिकाणी मी काळी मिरी पावडर घालून घेते आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घेते. या ठिकाणी आपलं दुसरं देखील स्टफिंग तयार आहे. तर हा नाश्ता आपण 2 स्टफिंगमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे खूप छान दिसायला तो दिसतो आणि टेस्टी देखील बनतो. आता या ठिकाणी कणिक देखील आपली छान अशी भिजलेली आहे. 1 मिनिट मी मळून घेते आणि या कणकीचे मी 2 भाग या ठिकाणी करून घेते. तर या ठिकाणी आता पोळपाट घेतलेला आहे लावण्यासाठी पीठ आणि हा गोळा घेतलेला आहे. या गोळ्यावरती थोडंसं पीठ लावून मी लाटून घेते. जसं आपण चपाती लाटतो त्याचप्रमाणे आपल्याला लाटून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी मी लाटून घेतलेला आहे. याची थिकनेस देखील बघू शकता, अशा पद्धतीने ठेवायची आहे. या ठिकाणी एक वाटी घेतलेली आहे आणि वाटीने या ठिकाणी मी छोट्या छोट्या या ठिकाणी पुऱ्या कट करून घेते. त्यामुळे एकसारखा एकाच आकाराचा आपला नाश्ता या ठिकाणी तयार होतो. तर या ठिकाणी बघू शकता 4 पुऱ्या या ठिकाणी मी कट केलेल्या आहेत. एक्स्ट्राची जी कणिक आहे ती काढून घेतलेली आहे आणि याचा देखील आपण नंतर पुऱ्या बनवून घेणार आहोत. तर या ठिकाणी या पुऱ्या बनवल्यानंतर यावरती आपल्याला जे आपण वाटाण्याचं स्टफिंग बनवलेलं आहे ते लावून घ्यायचं आहे. तर अर्धा चमचा एवढं सर्व पुऱ्यांवरती मी हे स्टफिंग लावून घेते. या ठिकाणी बघू शकता व्यवस्थित असं मी हे स्टफिंग लावून घेतलेलं आहे. आता यावरती जे आपण बटाट्याचे बॉल्स बनवून घेतलेले आहेत ते ठेवून देऊयात आणि हलक्या हाताने आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. आता या पुऱ्यांना कडेने आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि यावरती दुसऱ्या पुऱ्या आपल्याला ठेवून द्यायच्या आहेत आणि हलक्या हाताने आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून तळताना याच्यातील जे स्टफिंग आहे ते बाहेर येणार नाही. आता या ठिकाणी मी एक छोटासा बाउल घेतलेला आहे, तो मध्यभागावरती ठेवून देते आणि स्पोकच्या साहाय्याने याला कडेने डिझाईन करून घेते. तर या ठिकाणी मी स्पोकच्या साहाय्याने याला डिझाईन करून घेतलेले आहे. बघू शकता खूप छान डिझाईन तयार झालेली आहे या ठिकाणी. आता हा बाउल मी काढून घेते आणि या स्पोकच्या ज्या लाईन्स बनलेल्या आहेत त्या तीन तीन लाईन्स अशा पकडून बोटाने मी प्रेस करून घेते, त्यामुळे याची एक युनिक अशी डिझाईन तयार होते. या ठिकाणी बघू शकता खूप छान डिझाईन तयार झालेली आहे. एकदम मस्त असा आपला नाश्ता दिसायला दिसत आहे, बघू शकता. तर याच पद्धतीने मी इतर देखील नाश्ते बनवून घेते. तर या ठिकाणी सर्व पुऱ्यांवरती मी आणखीन वरून देखील पुरी ठेवून देते. हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं आहे आणि याला देखील मी स्पोकच्या साहाय्याने डिझाईन बनवून घेते. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार या नाश्त्याला डिझाईन करू शकता. जर तुमच्याकडे स्पोक नसेल तर तुम्ही याला चाकूने सुद्धा डिझाईन करून घेऊ शकता. तर या ठिकाणी मी अशाच पद्धतीने सर्व नाश्ता या ठिकाणी बनवून घेतलेला आहे. खूप छान डिझाईन तयार झालेली आहे. एकदम युनिक असा हा नाश्ता तयार दिसतो. तर या ठिकाणी आपला सर्व नाश्ता हा बनवून तयार आहे. हा आता आपण तळून घेऊयात. तर गॅसवरती एका पॅनमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. एकदम मिडियम असं तेल गरम करून घ्यायचं आणि यामध्ये हा नाश्ता सोडून द्यायचा आहे. एकदम स्लो फ्लेमवर आपल्याला हा नाश्ता सोने रंगाचा होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवर हा नाश्ता तळायचा नाही, नाहीतर तो तळल्यानंतर नरम पडतो. तर स्लो फ्लेमवर तळल्यामुळे एकदम खस्ता असा हा नाश्ता तयार होतो. 1 मिनिटानंतर हा नाश्ता मी आता पलटून घेते आणि दुसऱ्या साईडने देखील सोनेरी रंगाचा होईपर्यंत हा नाश्ता मी तळून घेते. या ठिकाणी बघू शकता दोन्ही साईडने एकदम कुरकुरीत होईपर्यंत हा नाश्ता मी तळून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही खूप छान दिसायला दिसत आहे. हा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. या ठिकाणी बघू शकता अजिबात तेलकट हा नाश्ता बनत नाही. दिसायला तर खूप सुंदर असा दिसत आहे, खूप छान अशी डिझाईन दिसत आहे, एकदम युनिक अशी बघू शकता तुम्ही. एकदम खस्ता असा हा नाश्ता तयार झालेला आहे. कलर तर खूप छान आलेला आहे. आता एक मी तुम्हाला कट देखील करून दाखवते हा नाश्ता. त्या ठिकाणी बघू शकता एकदम खस्ता असा हा तयार झालेला आहे. त्याच्यातील स्टफिंग देखील खूप टेस्टी असं बनलेलं आहे. तर एकदम युनिक असा हा नाश्ता तुम्ही तुमच्या किचनमध्ये नक्की ट्राय करा आणि कसा झाला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान युनिक रेसिपी पाहण्यासाठी शुभांगीज रेसिपी कट्टा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया असाच एका युनिक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.